नमस्कार. अयोध्यात बाबरी मस्जिद पाडून सुंदर असे राम मंदिर उभे राहिले बघा आणि अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न साकार झालं. संपूर्ण भारत देशात नाही तर अखंड विश्वाचं लक्ष लागलं होतं या राम मंदिराकडे आणि भव्य असे राम मंदिर उभे राहिले. असं मंदिर अखंड विश्वामध्ये कुठंच नाही. त्याच राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे 22 जानेवारीला 12:20. तर बांधवांनो, आपण प्रत्येक मंदिरात जातो आणि मंदिरात जाताना आपण घंटा वाजवून आतमध्ये जातो. तर बघा, ते मंदिर छोटे असो या मोठे असो, कारण देवाला मी आलोय असं सांगावं लागतं, त्यासाठी ही घंटा निश्चित असते बघा. आणि ही घंटा पवित्र, या घंटेचा आवाज आपल्या कानावर पडतो. बांधवांनो, अशा अशा आपल्या राम मंदिरामध्ये भव्य अशी ही घंटा तयार करण्यात आली आहे. एवढी मोठी घंटा आहे की ही घंटा कुठल्याही मंदिरामध्ये नाही. एवढी मोठी घंटा आपल्या अयोध्यामध्ये राम मंदिरामध्ये लावण्यात आलेली आहे. ह्याच घंटेचा रहस्य आपण जाणून घेणार आहोत. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा चॅनल. बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ राम मंदिराचा आहे. कारण राम शब्द ऐकल्याने मनापासून तर मोक्षाची प्राप्ती मिळते बघा. तर बांधवांनो, राम मंदिरात 2100 किलोची घंटा बांधण्यात आलेली आहे बघा, 2100 किलो वजनाची. आणि ही जी घंटा आहे ती घंटा अष्टधातूपासून बनवण्यात आलेली आहे. आणि ह्या घंटेवरती सुंदर अशा अक्षरामध्ये जय श्री राम असेही लिहिण्यात आलेले आहे बघा. उत्तर प्रदेशातील एका कुटुंबाने ह्या घंटेचे निर्माण केलेले आहे. तर ही घंटा बनवण्यासाठी हजारो कामगारांचे सहकार्य लागलेले आहे बघा. बांधवांनो, आपण प्रत्येक मंदिरामध्ये घंटा पाहतो, बघतो, तर ही घंटा 3 विभागामध्ये जोडून तयार केलेली असते बघा. परंतु राम मंदिरामधली घंटा एकाच भागात बनवलेली आहे, अखंड आहे, कुठेही जोडलेली नाही. हे घंटेचे वैशिष्ट्य हेच आहे. ह्या घंटेला मित्तल कंपनीने अंतिम स्वरूप दिलेले आहे बघा, अंतिम स्वरूप. आणि ही घंटा आहे ती अष्टधातूपासून आहे, म्हणजे सोना, चांदी, कोपर, शिशा, लोखंड, तांबे अशा अष्टधातूपासून निर्माण करण्यात आलेले आहे बघा. आणि कंपनीच्या मालकानेही सांगितले की जवळजवळ 100 वर्ष ह्या घंटेला गंज लागू शकत नाही, ती खराब होऊ शकत नाही. विशेष म्हणजे ह्या घंटेचा आवाज जवळजवळ 15 किलोमीटरपर्यंत जाणार आहे बघा. अशी सुंदर घंटा आहे. बांधवांनो, ही घंटा तयार करण्यासाठी 25 लाख रुपये खर्च आला आहे. अखंड देशातील सर्वात मोठी या आपल्या राम मंदिरामध्ये ही घंटा आहे. आदित्य मित्तल कंपनीने, या कंपनीचे मालक यांच्या माहितीनुसार 15 फूट वर्तुळ आकार आणि 5 फूट रुंदी आहे बघा. आणि 6 फूट अशी घंटा तयार करण्यात आलेली आहे बघा. ही घंटा तयार करण्यासाठी 3 महिने आणि 400 कामगार दिवस रात्र काम करत होते बघा. आणि ही घंटा वाजवली की ओम असा ध्वनी, असा आवाज येतो, आपल्या कानावरती पडतो बघा. भारतातील कारागीर एवढे आहेत हुशार की त्यांनी ओम आवाज येईल असे घंटेचे निर्माण केलेले आहे बघा. तर बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा. जय हिंद, जय भारत.